सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही उपाय, काही रेमेडी आपण करत असतो, परंतु काही वेळेला आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या जात नाही. कुठल्याही रेमेडी करा, परंतु इच्छा का बरं पूर्ण झाल्या जात नाही, ह्या पूर्ण व्हिडिओत तुम्हाला सगळी काही व्यवस्थित माहिती देते आणि आपल्या मनातली इच्छा लवकरात लवकर पूर्ण कशी करायची तीही माहिती देते. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. आता काय करायचं आहे, आपल्या मनात खूप कधीपासून काही इच्छा आहेत, एक एक इच्छा तुम्ही पूर्ण करून घेऊन शक पूर्ण करून घेऊ शकता ह्या उपायाच्या किंवा ह्या रेमेडीच्या द्वारे. आता तुमची कुठली इच्छा आहे, जी इच्छा असेल, तुमच्या तुमचं लग्न जमत नाही किंवा तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही किंवा तुम्ही एखादा एखादी तुमची अशी इच्छा आहे जी म्हणजे कुठे घर घ्यायचं असेल किंवा काहीही इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे, त्यासाठी ही रेमेडी आहे. आता काय करायचं आहे, ह्या इच्छेसाठी आपल्याला एक कागद लागणार आहे जो पूर्ण ब्लँक असेल, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची काळी किंवा हिरवी किंवा पिवळी कुठल्याही प्रकारची लाईन नको. त्याचबरोबर आपल्याला त्यासाठी एक ब्ल्यू रंगाचं पेन लागणार आहे, जे पेन आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात असतं असं पेन लागणार आहे. आणि हा जो उपाय आहे ह्याला कुठल्याही प्रकारची तुम्हाला नियम नाही, म्हणजे काय पिरियड आला, सुतक आला किंवा विटाळ आला, काहीही ह्या रेमेडीला तुम्हाला नियम लागू नाही, तुम्ही कधीही करू शकता. परंतु काही उपाय सकाळीच केले तर अतिशय सुंदर असतात, कारण सकाळीच आपण माणूस आहोत, त्यामुळे आपल्याकडे पूर्ण दिवस खूप सारे विचार असतात आपल्या डोक्यात, त्यामुळे सकाळीच करा. सकाळी शक्यतो कमी विचार असतात, चित्त एकाग्र असतं, फ्रेश असतो आपण, त्यामुळे सकाळीच करा, शक्यतो सकाळी करा, अदरवाईज तुमची इच्छा. आता काय करायचं, एक पेपर घ्यायचा आहे जो पूर्ण ब्लँक आहे आणि एक पेन घ्यायचा आहे, त्याच्यावर तुमची होकारार्थी इच्छा लिहायची आहे. बघा, आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय किंवा ही रेमेडी आहे. तुम्हाला माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन अशी अशा रेमेडी किंवा असे उपाय असतात ज्याने लवकरात लवकर आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. ज्यांनी कोणी लॉ ऑफ अट्रॅक्शन वापरून ज्यांच्या कोणाची इच्छा पूर्ण झालेली असेल त्यांनी फटाफट कमेंट करा, कमेंट करा तुमचे जे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कुठला नेक्स्ट व्हिडिओ पाहायला आवडेल त्यासाठी कमेंट करा. आता तशा व्हिडिओ मी बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता काय करायचं, आपण ब्रह्मांडात ज्या वेळेला होकारार्थी इच्छा सोडतो त्यावेळेला ते आपल्याला होकारार्थी मिळतात, परंतु एखादी इच्छा तुम्ही कळत न कळत नकारार्थी सोडता, होईल की नाही होईल, त्यावेळेला ब्रह्मांड तुम्हाला तेच देतो जे तुम्ही सोडता. म्हणजे तुम्ही चुकीच्या चुकीचा विचार केला तर तुमच्याबरोबर चुकीचं होत जातं. त्यामुळे शुभ विचार करा, होकारार्थी विचार करा, नक्कीच तुमच्याबरोबर सर्व गोष्टी होकारार्थी होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुमचं लग्न जमायचं आहे, तुमचं तुमचा व्यवसाय चालायचं चालवायचं चालायला पाहिजे व्यवस्थित, किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी घर घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला मुलं होत नाहीत, तुम्हाला मुलं हो, व्हायला पाहिजे, जी काही इच्छा आहे ती पेपरवर लिहा. म्हणजे काय, तुमचं लग्न झालेलं आहे किंवा तुम्हाला मुलं झालेली आहेत किंवा तुमचा व्यवसाय व्यवस्थित चाललेला आहे किंवा कर्जातून मुक्त तुम्ही झालेला आहात, तर असं लिह. बघा, कर्जासाठी विशेष आहे, कर्ज असं पेपरवर लिहू नका. तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी पैसे हवे आहेत तर तुम्हाला असं लिहायचं आहे की मला भरपूर पैसे मिळालेले आहेत, असं लिहा. म्हणजे काय, कर्ज हे कसं ब्रह्मांडाला कळत नसतं नक्की काय आहे ते, फक्त आपण जे लिहितो ते आपल्याला पुन्हा देतं, त्यामुळे कर्ज लिहू नका. आता काय करायचं आहे, ही इच्छा तुम्हाला लिहून झाली की त्याच्या खाली तुम्हाला अकराशे शहात्तर नंबर, बघा हा जो मी लिहिलेला आहे लेफ्ट हँडवर, म्हणजे डाव्या हातावर मी लिहिलेला आहे, डाव्या कुठल्याही बॉडीवर कुठल्याही साईडला डाव्या साईडला तुम्ही लिहू शकता. तर त्यानंतर पूर्ण दिवसात जर अकराशे शहात्तर नंबर पुसला गेला तर तुम्ही पुन्हा लिहू शकता. पेपरवर काय करायचं, पेपरवर तुमची इच्छा लिहायची, अकराशे शहात्तर नंबर लिहायचा. त्यानंतर धन्यवाद युनिव्हर्स, धन्यवाद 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 युनिव्हर्स असं लिहून तुम्ही ह्या कागदाची घडी घाला. कागदाची घडी घाला, कागद हातात घ्या, पुन्हा एकदा इच्छा तुमची बोला, तुम्ही जी काही इच्छा लिहिलेली असेल. त्यानंतर हा जो पेपर आहे, कागद आहे तयार केलेला, चिठ्ठी तयार केलेली आहे, ती तुमच्या पूर्ण दिवस जवळ राहील ह्याची काळजी घ्या. आता रात्री झोपताना ही जी चिठ्ठी तयार केलेली आहे ही आपल्या उशीखाली ठेवा. पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच क्रम करा. सकाळी उठून त्या कागदाला अफर्मेशन द्या चांगल्या, आपल्या जवळ ठेवा. इच्छा पूर्ण दिवसात जेवढ्या वेळेला बोलता येईल तेवढ्या वेळेला इच्छा बोला. पुन्हा रात्री झोपताना उशीखाली ठेवा. हा तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस ही रेमेडी करायची आहे. एकविसाव्या दिवशी पूर्ण हा उपाय झालेला आहे. तुम्हाला हा जो कागद आहे कुठेही मोकळ्या जागेत घेऊन जा. त्यानंतर हा कागद जाळून घ्या, त्याची जी राख आहे ही राख आपल्या उजव्या हातात घ्या आणि तुमची इच्छा बोलून ही उजव्या हातातली राख ब्रह्मांडात फुंकर मारून द्या. आणि बघा, तुम्ही जी काही इच्छा लिहिलेली आहे, इच्छा एकवीस दिवसाच्या आत पूर्ण झालेली असेल तरी पण तुम्हाला एकवीस दिवस कागद ठेवायचा आहे. आणि जर तुमची मोठी इच्छा असेल तर एकवीस दिवसापेक्षा जास्त दिवस लागू शकतात, परंतु त्यासाठी कर्म आणि कष्ट अतिशय महत्वाचे आहेत. तुम्हाला एकवीस दिवसाच्या आत ह्या रेमेडीचा नक्कीच फायदा होईल, कारण ब्रह्मांड एक अशी शक्ती आहे जी आपण मागतो इच्छा ती पूर्ण होते आणि पूर्ण होते. हे शंभर टक्के नाही तर हे एक हजार टक्के आहे, तुम्ही करून पहा. आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.